चालू कर. बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या बातम्या, उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये बातमी छोटी असो किंवा मोठी असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. ज्या घटना घडतात त्या घटनावर आम्ही नजर टाकण्याचं काम करतोय. आता उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 2 कोटी 52 लाख व्ह्युअर्स आहेत. एक नंबर चॅनल आहे. आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या बातम्या बघायला मिळतील. आता मी उस्मानाबाद धाराशिव शहरातील प्रशासकीय इमारत म्हणजे सेंट्रल बिल्डिंगच्या परिसरात आहे आणि इथं शेतकरी मित्र सत्यवान सुरवसे आहेत. आता इथे एक बैठक पार पडली. इथं जिल्हा कृषी अधिकाऱ्यासोबत इथं बैठक पार पडलेली आहे त्यांची आणि त्या बैठकीमध्ये काय मुद्दे होते, नेमकं कोणत्या मुद्द्यावर बैठक पार पडलेली आहे, मी तुम्हाला त्यांच्यासोबत आता थेट आपण चर्चा करूया. नेमकं काय मुद्दे होते, बैठक कशासाठी होती आणि शेतकऱ्यासाठी ते सतत मार्गदर्शन करत असतात. आता आजचा नेमका विषय काय होता आपण थेट जाणून घेणार आहेत. आता आपल्यासोबत सत्यवान सुरवसे आहेत. काय सांगाल सर, आता तुम्ही इथं बैठक पार पडलेली आहे, काय होता विषय बरं नेमकं बैठकीतला?
नाही, आमच्या शेतकऱ्याच्या विविध मागण्यासाठी <clears throat> आणि विशेष करून उस्मानाबाद जिल्ह्यातल्या आत्महत्या कायमच्या कमी व्हावं म्हणून गेल्या 28 तारखेला आम्ही कलेक्टर साहेबाला निवेदन दिलं होतं आणि त्या अनुषंगानं आज इथं जिल्हा कृषी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली आणि आम्ही शेतकऱ्याच्या सर्व समस्या आणि त्यावरील उपायसुद्धा आम्ही सांगितले आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की आम्ही शासनाला कळवून या सगळ्या गोष्टीवर तुम्हाला योग्य न्याय देऊ म्हणून.
कोण कोण होतं बैठकीला उपस्थित, कोण होतं
उपस्थित? जिल्हा कृषी अधिकारी माने साहेब आणि सर्वच त्यांचा स्टाफ, विविध म्हणजे आमच्या जिल्ह्यातील सर्वच शेतकरी बांधव उपस्थित होते.
बरं, मला सांगा, तुम्ही शेतकऱ्यांना मार्गदर्शन करता सतत, शेतकरी आत्महत्येवर वेगवेगळ्या विषयावर तुम्ही कार्यक्रम घेता, गावात शेतकऱ्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी काम करता तुम्ही, काय सांगाल त्याबद्दल?
नाही नाही, शेतकऱ्याला काय झालंय, ह्या शेतीवर उपाय निघू शकत नाही असा म्हणून शेतकरी भयभीत झाला आहे. तर माझं म्हणणं आहे की अजून बी पर्याय भरपूर आहेत. ते आपल्याला पाणी नियोजन, रोगावरचं नियोजन, मजुराचं नियोजन किंवा शेतीमालाला भाव मिळण्यासाठी शासनानं जर एक आठवड्याला सगळ्या शेतीचा अहवाल जर शेतकऱ्याला दिलं, कुठलं पीक जास्त झाले लिमिटपेक्षा, कुठलं कमी आहे, एवढं जर शासनानं सांगितलं ना, आमची प्रमुख मागणी बी तीच होती आज, ती जर सांगितलं तर आमच्या शेतकऱ्याचं पुढील पीक कराचं नियोजन ठरलं असं माझं मत आहे.
तर मग काय ठरलं आज नेमकं?
नाही, आज आम्ही सगळ्याच गोष्टीवर आम्ही मागणी केली आणि त्यांनी सांगितले अहवाल आम्ही कलेक्टर साहेबाला पाठवून शासनाला पाठवून देऊ आणि तुम्हाला योग्य न्याय देऊ म्हणून सांगितले.
जर तुम्हाला आता संपर्क करायचा असेल कोणत्या शेतकऱ्याला तर तुम्ही तुमचा नंबर सांगा.
माझा नंबर 9529100771.
बरं, तुम्ही शेतकऱ्यांना काय आवाहन कराल तुम्ही आज तुम्ही बैठक घेतली त्या अनुषंगानं?
नाही, सर्व शेतकऱ्यांनी उस्मानाबाद जिल्हा असू दे आणि महाराष्ट्र असो, घाबरून जायची गरज नाही. आपल्याला रस्ता चुकल्यामुळं ही अडचणी निर्माण झाल्या, आपल्याला रस्ता चुकलेला जर बरोबर मिळाला आणि शासनाने एवढी बी मदत केली तर आपण आत्महत्याच कमी नाही, आपण उस्मानाबाद जिल्ह्यातला किंवा महाराष्ट्रातला शेतकरी सुखी झाल्याशिवाय राहणार नाही.
आता काय कार्यक्रम होणार आहे तुमच्या इथून पुढचे आता नेमके?
नाही नाही, कार्यक्रम काय आम्ही आता जाईल तिथे शेतकऱ्याला सांगणार आहे की घाबरून जाऊ नका ना, तुमचे काय अडचणी आहे त्या सांगा, त्या अडचणीवर मात काढून.
काय काय केलं पाहिजे शेतकऱ्यांनी, नेमकं कुठल्या प्रवाहात आलं पाहिजे?
नाही, शेतकऱ्यांनी काय आहे हे पाणी देण्याचं नियोजन आहे आणि रोगराई येऊ नये म्हणून पिकं घेणं आणि मजूर मिळण्यासाठी काय केलं पाहिजे ह्याच्यावर नियोजन करणं गरजेचं आहे. आणि ती केलं तर शेतकऱ्याला अजून सुद्धा काय अडचणी येणार नाही.
तुमचं नियोजन पुढचं कसं आहे आता? पुढचं नियोजन कसं आहे तुमचं?
माझं पुढचं नियोजन काय, मी आता असंच माझ्या जवळ आले किंवा फोन केले किंवा मी ज्या गावात जाईन तिथे मी असंच सांगत राहणार शेतकऱ्याला की शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नका आणि अजून सुद्धा नुसतं आत्महत्याच कमी करायचं माझं ध्येय नाही, शेतकरी श्रीमंत झाला पाहिजे आणि होऊ शकतंय की त्याच्यामुळं मला त्या ह्याच्यात प्रयत्न करायचा आहे.
बघा, इथं सत्यवान सुरवसे यांची इथं जिल्हा कृषी अधिकाऱ्यासोबत आता बैठक पार पडलेली आहे. शेतकऱ्याच्या काय समस्या आहेत त्या समस्यावर त्यांनी आता चर्चा केलेली आहे. नेमकं त्यांचं काय मत होतं मी तुम्हाला दाखवलेलं आहे. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.